लाडक्या बहिणी संदर्भामध्ये एकवीसशे रुपयाचा हप्ता दिला नाहीये, त्यामुळे सरकारच्या विरोधात चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचे बॅनर आहे शरदचंद्र पवार गटाच्या अ, महिला अध्यक्षा रोहिणी खडसे यांच्याकडून लावण्यात आलेले.
कल उद्धव ठाकरे ने
कसं बघताय या सगळ्या?
फार घाई करतात आहे ते लोक. त्यांना हे कळायला पाहिजे की कुठलाही निवडणुकीचा मॅनिफेस्टो जो असतो, आम्ही जे संकल्पपत्र दिलं आहे निवडणुकीच्या काळामध्ये, चौदा कोटी जनतेला आम्ही अ, सांगितलं आहे की आमचं सरकार एकवीसशे रुपये महिना देईल लाडक्या बहिणीला. सरकार किती दिवसाकरता आहे? पाच वर्षाकरता आहे. मॅनिफेस्टो किती दिवसाकरता आहे? पाच वर्षाकरता आहे. आम्ही जे निवडणुकीत आश्वासन देतो ते या सरकारने पाळायचं असतं. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार आमच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देईल, तो निर्णय सरकार घेणार आहे. तो आज घ्यायचा की उद्या घ्यायचा की परवा घ्यायचा हे काही रोहिणी खडसे ठरवणार नाही, ते सरकार ठरवेल. त्यामुळं त्यांनी काही काळजी करू नये. आम्ही एकच नाही, लाडकी बहिणीचाच निर्णय नाही, या महाराष्ट्राच्या जनतेला सत्तेचाळीस विकासाच्या विषयावर आम्ही संकल्पपत्र दिला, सत्तेचाळीस विषय दिला महाराष्ट्र जनतेला आम्ही की आमचं सरकारला आम्ही हे करू, आम्ही सरकार आल्यावर शेतकऱ्याचे वीज बिल माफ करू, आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर बारा तास दिवसांनी वीज देऊ, आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, असे सत्तेचाळीस आश्वासनं निवडणुकीच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही दिल्या ना. आम्ही वाचून दाखवू तुम्हाला जेव्हा पावणे पाचव्या वर्षी प्रेस घेऊ की one two three four seven सत्तेचाळीस पूर्ण झाले. आता पुढचे सत्तेचाळीस कोणते ते तुम्हाला दुसरे वाचू. त्यामुळे आता त्यांनी पंधरा वर्ष काळजी करू नये कोणी. पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये भाजपा महायुतीचं सरकार असणार आहे. मॅन्डेट भाजपा महायुतीलाच मिळणार आहे, कारण आम्ही आमचा मॅनिफेस्टो पूर्ण करणार आहे.
सर, हिंदी में.